यंदाच्या उन्हाळ्यात राज्यात तापमानाचा पारा वाढला आहे. अशा स्थितीत उष्माघातापासून वाचण्यासाठी अनेकजण वेगवेगळे नैसर्गिक पेयांचे सेवन करतात. यापैकी कैरीचं पन्ह अनेकजण आवडीनं पितात. पन्ह्यामुळं उष्माघातापासून दूर राहण्यास मदत होते. तर उन्हाळ्याचा ऋतू संपण्याआधी घरच्या घरी आपण कैरीचं आंबट गोड असं पन्ह बनवूया आणि उन्हाच्या काहिलीपासून आराम मिळवूया. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर आज आपण पन्ह्याचं प्रीमिक्स बनवणार आहोत, जे प्रीमिक्स तुम्ही 2 ते 3 महिने छान टिकवू शकता. आणि आपण कैरीचं पन्हही कसं बनवायचं ते बनवूया. आणि यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला हे पन्ह अतिशय शरीरासाठी उपयोगी होणार आहे. इथं मी बाजारातून 1 किलो तोतापुरी कैरी आणलेली आहे. तुम्ही आंबट कैरीचा वापर केला तरी चालू शकतो, फक्त आंबट कैरी खूप जास्त आंबट असते, त्यामुळे आपल्याला गुळाचा वापर जास्त करावा लागेल. यासाठी मी इथं तोतापुरी कैरी वापरलेली आहे. आणि ही कडक बघून घ्यायची कैरी, म्हणजे मग आपला एक्स्ट्रॅक्ट असतो तो जास्त दिवस टिकतो. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. इथं मी त्यातल्या 3 कैऱ्या म्हणजे साधारण अर्धा किलो कैरी आपण वरची साल काढून घेतलेली आहे. म्हणजे साल काढून घेतली म्हणजे कैरी व्यवस्थित शिजते. आता या कैऱ्या आपण कुकरमध्ये उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी मोठा कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे खाली आणि एका भांड्यामध्ये कैऱ्या ठेवलेल्या आहेत आपण. आणि थोडेसे कैरीला टोचे मारून घ्यायचे, म्हणजे मग कैरी लवकर शिजते. कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपली कैरी छान मऊ शिजते. आता कुकर आपला पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हा कुकर उघडलेला आहे. त्यातली अशी वाफ काढायची नाही, आपोआप थंड झाल्यानंतर आपण मग उघडायचा आहे. पाहू शकता आपल्या कैऱ्या छान मऊ झालेल्या आहेत. आता आपण जरा वेळ कैरी थंड करूया आणि नंतर त्याचा गर काढून घेऊया. कैऱ्या वरून जरी थंड झाल्या तरी आतून गरम असतात, त्यामुळे मी असं चमच्यानं त्याचा गर काढत आहे. अशाच पद्धतीनं आपण सगळ्या कैरीचा पल्प पूर्ण काढून घेतलेला आहे. आणि पाहू शकताय आपलं कैरी किती मऊ छान शिजलेली आहे. कैरी छान शिजलेली असेल की तुमचा एक्स्ट्रॅक्ट जास्त दिवस टिकतो आणि पन्हही छान होतं. आता हा कैरीचा गर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये तो एकसारखा होऊन जाईल, आपल्याला एकही गाठ त्याच्यामध्ये नको आहे. आणि त्यामध्ये थोडे आपण मसाले घालणार आहोत. इथं मी 8 ते 10 पुदिन्याची पानं घातलेली आहेत, त्याबरोबरच काळं मीठ असतं ते 2 चमचे मी घातलेलं आहे. मी मोठा चमचा भरून जिरा पावडर घेतलेला आहे. इथं आपण विकतची जिरा पावडर वापरलेली आहे, तुम्ही जिरे भाजून जिरे पावडर केली तरी चालू शकते.
आणि इथं आपण अर्धा चमचा अगदी चाट मसाला घालणार आहोत, म्हणजे आपलं पन्ह अगदी चटपटीत लागणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक आपण फाईन पेस्ट याची तयार करणार आहोत. इथं पाहू शकताय मी किती छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि आता ही पेस्ट मी गाळून घेणार आहे. आता बऱ्याच वेळेला कैरीच्या रेषा वगैरे येतात, त्यावेळेला आपल्या एक्स्ट्रॅक्ट जो असतो तो खराब होऊ शकतो, त्यासाठी आपण असं चाळणीमध्ये घेऊन गाळून घेणार आहोत. हा संपूर्ण गर आपण गाळून घेणार आहोत आणि वरचा जो चोथा आहे तो टाकून देणार आहोत. आता आपण इथं गुळाचा पाक करणार आहोत. त्यासाठी मी 2 कप गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो गूळ कैरीसाठी साधारण 2 कप गूळ मी इथं वापरलेला आहे. तुम्हाला साखर वापरायची असेल तर साखर वापरू शकता किंवा तुम्ही खडीसाखरही वापरू शकता, परंतु गूळ वापरल्यामुळं काय होतं, जे तुम्हाला उन्हाळे लागतात किंवा पूर्वीच्या काळी ज्यावेळी उन्हातून लोकं घरी यायचे त्यावेळी गूळ आणि पाणी दिलं जायचं. त्याच पद्धतीनं आपण पन्ह्यामध्ये जर गुळाचा वापर केला तर तुम्हाला उन्हाळे अजिबात लागणार नाहीत. गुळामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून त्याचा पाक तयार करणार आहोत. खूप जास्त घट्टही करायचं नाही, थोडंसं फक्त गूळ वितळला की आपण त्यामध्ये कैरीचं जे मिश्रण तयार केलं होतं गाळलेलं ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि या गुळाबरोबर आपण हे कैरीचं मिश्रण छान शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण तुम्ही जर व्यवस्थित शिजवलं तर पन्ह्याचा जो प्रीमिक्स आहे ते प्रीमिक्स तुमचं 3 महिने तरी छान टिकतं. बरणीमध्ये भरून ठेवलं तर 3 महिने उन्हाळाभर तुम्हाला हे छान जाईल. कधीही फक्त उन्हातून यायचं आणि तो एक्स्ट्रॅक्ट पाण्यामध्ये टाकायचा आणि त्यामध्ये पाणी घालून ते प्यायचं. असं हलवून हलवून ज्या सगळे मिश्रण एकत्र करून घ्यायचं, एकदम अजिबात गाठ होऊन द्यायची नाही, एकसारखं हलवत राहायचं आणि गूळही वितळला पाहिजे. साधारण त्याला चकाकी आलं पाहिजे इथपर्यंत आपण शिजवणार आहोत. साधारण हे 15 ते 20 मिनटं मला हे शिजवायला लागले. आता आपण यामध्ये चमचा टाकल्यानंतर एक लेयर तयार होतो चमच्यावरती, इथपर्यंत आपण शिजवलेलं आहे. आणि पाहू शकताय त्याला एक चकाकी आलेली आहे आणि साईडनं एक लेयर तयार झालेली आहे. शिवाय ह्याला थोडासा चिपचिपटपणा यायला लागतो, एकतारी झाल्यासारखं असं वाटायला लागतं, त्यावेळेला आपण हे बंद करणार आहोत. यामध्ये मी चमचाभर खाण्याचा पिवळा रंग घातलेला आहे, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, फक्त मी तुम्हाला इथं सांगत आहे. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये मी गूळ घातला आहे म्हणून यामध्ये मी एक चमचाभर सुंठ घातलेली आहे. तुम्ही इथे वेलची पावडरही टाकू शकता, पण सुंठ पावडरही छान वास येतो आणि शरीरासाठीही छान असते, पाचक असते. शिवाय यामध्ये हे जास्त दिवस टिकण्यासाठी मी साधं मीठ एक चमचाभर यामध्ये टाकलेलं आहे. आपण सुरुवातीला काळं मीठ घातलं होतं, तर यामध्ये मी आता एक चमचाभर साधं मीठ घातलेलं आहे. हे संपूर्ण हे मिश्रण चिपचिपीत झालेलं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झाले. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेणार आहोत.
आता गॅस बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये एका लिंबाचा रस घालणार आहोत की त्यामध्ये आपल्याला आंबट गोड पण अशी चव पाहिजे, यासाठी आपण त्यामध्ये लिंबू घातलेला आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर घट्ट होत जातं. बरणीमध्ये भरल्यानंतर सुद्धा ते घट्ट होईल तुम्हाला असं वाटेल, पण ज्यावेळेला खूप जास्त घट्ट झालं तर ते मिश्रण मिक्सरमध्ये घालून नंतर त्याचा तुम्ही सरबत बनवला तरी चालू शकतो. आता हे कैरीचं पन्ह्याचं प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. तर एक बरणी आपण घरातील कोणतीही जामची वगैरे जुनी बरणी असेल ती छान धुवून वाळवून घ्यायची उन्हामध्ये आणि त्यामध्ये असं आपण प्रीमिक्स भरून घेणार आहोत. आणि थंड झाल्यानंतरच आपण बरणी बंद करायची आहे, कारण थोडासा माझा आता एक्स्ट्रॅक्ट गरम आहे त्याच्यामुळे मी याचा ओपन ठेवलेला आहे. चला तर उन्हाच्या काहिलीपासून आपल्याला आराम मिळण्यासाठी आंबट गोड चवीचा आपण पन्ह तयार करूया. इथं मी गार्निशिंगसाठी सुरुवातीला तिखट मिठामध्ये आपण ग्लास असे बुडवून घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण आता यामध्ये आपलं रेडीमेड प्रीमिक्स आहे ते यामध्ये घालूया आणि त्यामध्ये 3-4 खडे आपण बर्फाचे घालूया. प्रीमिक्स तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण आता घरीच बनवलेलं आहे. आणि यामध्ये एकदम थंडगार असं आपण पाणी घालूया, म्हणजे आपलं पन्ह एकदम थंडगार असं बनेल. आता हे गुळाचं पन्ह असल्यामुळं तुम्हाला चमच्यानं हे छान मिक्स करून घ्यावं लागेल, त्यामुळं पाण्यामध्ये छान विरघळायला थोडा वेळ लागेल, परंतु चव म्हणाल तर अतिशय छान अशी आंबट गोड लागते आणि गुळामुळं अतिशय गूळ आणि कैरीची टेस्ट खूप सुंदर येते. आपलं हे पन्ह्याचं प्रीमिक्स छान थंड झाल्यानंतर आपण त्याला झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता हे प्रीमिक्स तुमचं 3 महिने फ्रीजच्या बाहेरसुद्धा अगदी व्यवस्थित टिकेल. तर तुम्ही कधी उन्हातून कधी घरी आला तर दुपारच्या वेळेला असं कैरीचं पन्ह नक्की तयार करून पहा. अतिशय सुंदर आंबटगोड चवीचं असं हे पन्ह लागतं आणि नक्की ट्राय करून पहा. तर हा उन्हाळ्याचा ऋतू संपण्याआधी घरच्या घरी अगदी कैरीचं आंबटगोड पन्ह तुम्ही नक्की ट्राय करून पहा, म्हणजे उन्हाच्या काहिलीपासून तुम्हालाही आराम मिळेल. आणि हे कैरीचं पन्ह तुम्हाला आवडलं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.